हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण स्वस्त असतान, मस्त असतान. तर मित्रांनो, <laughs> सकाळचे नऊ वाजून गेले. तर आज व्हिडिओला सुरुवात करायला खूपच उशीर झाला. म्हणलं आज ना तुम्हाला खूप दिवसानंतर आज बंधाऱ्यावर येऊन व्हिडिओची सुरुवात करावी. आणि आता जस्ट आलेलो आहे बंधाऱ्यावर, म्हणलं व्हिडिओची शूट करावा. पहा आमच्या इकडे गो- नदी. कोणती नदी नाव नाही? नदी कोणती?
गंगा नदी.
गंगा नदी मित्रांनो ही. कुठं हिचा उगम कुठून झालेला आहे?
लिंब.
आ, त्र्यंबकेश्वर अं, मधून हिचा उ- उगम झालेला आहे मित्रांनो. आणि इकडे खाली कुठं येण झालेलं ते माहीत नाही. तर आता झालोय मित्रांनो, जेवण बिवण झालंय मस्त व्यवस्थित. आता कामावर जायचंय. कामावर आज शेवटचं कडा भरायचं मित्रांनो लेवलचं. ते तुम्हाला दाखवतो व्लॉगमध्ये. व्लॉगमध्ये खूपच मजा येणार आहे. आणि नवनाथ बघतोय काय बोलतोय काय नाही, <laughs> हसतोय, त्याला काही समजत नाही. मराठीच बोलतो पण त्याला मेळ लागत नाही एवढा बोलायचा. आज बघू आता त्यांचा बी त्यांना बी व्हिडिओमध्ये घेऊ. खूपच मजा येणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. आणि कालच्या व्हिडिओला प्रतिसा प्रतिसाद देत राहा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा. आणि लाईक आणि कमेंट करायला बी विसरू नका, कारण की लाईक आणि कमेंट जर तुम्ही केली तर मला खूपच मोटिवेशन भेटतं. आणि मोटिवेशन भेटलं की आणखीन उ- जोश आणि आणखीन उल्हासाने मी व्हिडिओ बनवतो. त्यामुळं ना मित्रांनो, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की व्हिडिओमध्ये खूपच मजा येणार आहे. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला असं थोडा बी पार्ट होऊन देणार नाही की तुम्ही बोर होता म्हणून मित्रांनो. तर बघा हे बंधारा तुम्हाला दाखवतो आता बंधारा. इकडं बी खूपच लांब आहे आणि इकडं मागं बी बघायचं असलं तुम्हाला ते बघा खूपच लांब आहे. जवळजवळ मी म्हणतो की हे बंधारा सहाशे मीटर बंधारा असन माझ्या माहितीच तो सहाशे मीटर बंधारा आहे मित्रांनो ह्यो. तर चला काय होतंय बघू पुढं. आता डायरेक्ट कामावर गेल्यावर तुम्हाला दाखवतो कामावर आज कसं शेवटचं कडं कसं भरायचं, कसं फिट करायचं. एकदम हा हाईटचं कडं आहे, खूपच रिक्स आहे आणि खूपच मजा येणार आहे त्या कडं भरताना, कारण की खूपच बेजारी होती वरच्या कड्याला शेवटच्या कड्याला. चला मग बघूया काय होतंय तर. चला बाय बाय, डायरेक्ट कामावर जाऊन भेटूया.
पण होतो तरी तुला दिसलो नाही.
<laughs>
खरंच ना.
गांडीत गज घालायचं काय नसतं.
आणि करण बोलायला मला कुणाच बोलत थांबलो होता मामाला.
हो.
लगेच आलो, थांबलो नाही तिथून.
नाही थांबलं.
एवढं इम्पॉर्टंट होतो होय सासऱ्याचं त्याच्या हा, हा.
बरं कुठे गज मोठा.
अय, आपल्याला शिडीला पाला न्यायचा भेटेल का कुठं इकत?
हे काय इथं नेऊन घेऊन जायचं, इथून घेऊन जायचं.
हा. नवन्या यंगतो काय?
करतो ना.
नाही यंगचे राहू दे.
आता सपोर्ट देतो तुला.
नाही यंगचे राहू दे नको.
सपोर्ट देतो.
नाही राहू दे राहू दे नको.
वर हात लावतो ना तुला.
नका नका राहू दे.
गुड आफ्टरनून फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण स्वस्त असतान आणि मस्त असतान. मित्रांनो, आता जेवण बिवणं झाले पहा डब्बे.
निवांत बसलोय. आता उठायचा टाइम झालाय. ते तिकडं आप्पा पाणी टाकतोय डिपोवर आणि डिपोवर पाणी टाकून आता भरायला चालू करायचंय.
हेलो गाइस, तो
भरायला चालू करायचं मित्रांनो. आता एक वरले कडे भरून घ्यायचे मित्रांनो. आज शेवटचं कडे आज तुम्हाला नव्हतं म्हणलं मी दाखवतो कामावर गेलं. हे पहा, हे जे वरलं कडं फिट केलेलं आहे मित्रांनो, ते कडं आज भरून घ्यायचं. हे पहा इकडे बी शेवटचं कडं आहे मित्रांनो, ते कडं भरून घेतलं का?
हे बघा मित्रांनो,
अरे व्हिडिओ चालू कर ना आधी देव. <laughs> तर मस्त व्यवस्थित होणार आहे सगळं काम. व्हिडिओचा एंड बी व्यवस्थित करणार आहे.
म्हण ना, हाय मित्रा हो.
ये देखिए यहाँ पे बुढ़ा बैठा है, मोबाइल देख रहा है.
आणि
उधर अब्बा
हा,
<laughs>
है, पानी मार रहा है. और इधर इधर क्या चल रहा है?
भेटूया अगले क्लिप में म्हण ना, भेटूया अगले क्लिप में.
हा
अब
काही मजाक करतात मित्रांनो ते.
ओके.
चला व्हिडिओचा एंड बघू नंतर कसा कसा होतोय कसा नाही. आणि व्हिडिओला आणखीन बी शेवटपर्यंत बघत राहा, खूपच मजा येणार आहे.
अरे बरं आहे ना.
गुड इव्हिनिंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण स्वस्थ असता, मस्त असता. तर मित्रांनो घरी जायचा वेळ झाला आहे. बघा नवनाथ हात पाय धुत आहे, तोंड धुत आहे. आणि आज मित्रांनो हे बघा, ही एक पडदे भरली, ही काडी एक पडदे भरली. आणि तुम्हाला सांगतो ही ही काडी एक वरली पडदे भरली, ती दिसते तुम्हाला ती बघा. हे तीन पडद्या भरल्यात आणि तिकडं पलीकडून तुम्हाला मग दाखवलं ते एक भरलंय मित्रांनो. आणि आता मस्त व्यवस्थित हातपाय ते धुतलेत आम्ही. आता घरी जायचा वेळ झालाय. नवनाथ दस्तीने तोंड पुशितो, व्यवस्थित फ्रेश ब्रेश होतो, कांगव्याने विसरतो विसरतो. कपडे बिपडे बदलले तर मी कपडे आणत नाही, मी उद्यापासून कपडे आणणार आहे माझ्या इथले घालायला. तर आता मला वाटायला लागलं ब्लॉग खूपच मोठा होईल, इथंच व्हिडिओचा एंड करूया. चला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फ्रेंड फॅमिलीला शेअर नक्की करा. आणि सबस्क्राईब करून मित्रांनो बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून व्हिडिओ मी व्हिडिओ टाकला की व्हिडिओचं बॅनर मेसेज ते तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर यावं, तर सगळ्यात आधी व्हिडिओचा माझ्या व्हिडिओचा आनंद तुम्ही घ्यावा अशीच विनंती करतो. चला डायरेक्ट भेटूया उद्या, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय हिंद.